दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षांकडून आता स्वबळासाठी चाचपणी सुरू आहे. अधिकाधिक जागा मिळवण्यासाठी प्रत्येक प्रबळ दावेदाराला खेचायचा प्रयत्न सुरू आहे. सगळेच पक्ष हा प्रयत्न करतायत. आता आगामी निवडणुकीमध्ये सगळेच पक्ष स्वबळावर लढणार की एकत्र येणार हे मात्र पाहावं लागणार आहे.
कालच्या आमच्या कौटुंबिक सोहळ्याला सुप्रियाताई सुळे सुद्धा होत्या, बरं का? म्हणजे मविआ आहेतच ना, मविआ कुठे गेलेली नाही सोडून आम्हाला. महाराष्ट्र विकास आघाडी जी आहे तिचं अस्तित्व कायम आहे. कुठे शिवसेना मनसेच चालू शकते, कुठे महाराष्ट्र विकास आघाडी बरोबर सोबत घ्यावी लागेल, कुठे फक्त शिवसेना असेल, कुठे मनसे असेल, कुठे काँग्रेस असेल, कुठे राष्ट्रवादी असेल, त्या प्रत्येकाबरोबर त्या त्या भागामध्ये एकत्र बसून काम करून आम्हाला फायनल फॉर्म्युला ठरवावा लागेल.
लोकसभा विधानसभेला आम्ही एकत्रित येतो, बरोबर? तर सगळ्याच ठिकाणी युतीमध्ये लढाई होईल असं नाही. मग काही ठिकाणी मग त्याला मैत्रीपूर्ण अमुक असं नावं दिली जाणार आणि त्या लढाया होणार तशा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.